24 वर्षांपूर्वीची एक थरारक घटना, एक किरकोळ वाद आणि त्यातून पेटलेला राग. नालासोपारा परिसरात 14 ऑक्टोबर 2001 रोजी संध्याकाळच्या सुमारास रिक्षा भाडे नाकारण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणात अर्नाळा येथील शांतीनगरमध्ये राहणाऱ्या मोहरम अली यांच्या पोटात चाकूने वार करण्यात आले. घटनास्थळाच्या समोरच असलेल्या डॉक्टर कोळी यांच्या दवाखान्यातून त्यांना तात्काळ संजीवनी रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आरोपी होता हारून अली सय्यद. त्या घटनेनंतर तो फरार झाला आणि पुढची चक्क 24 वर्ष पोलिसांच्या नजरेपासून लपून राहिला. विरार पोलिसांनी त्याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला आणि पोलीस उपनिरीक्षक MG Khairnar यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. आरोपीचा शोध सुरूच होता, पण तो कुठेही मिळून येत नव्हता. शेवटी CrPC 299 अंतर्गत त्याच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. त्या दरम्यान गुन्हे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जुन्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले आणि मग गुन्हे शाखेच्या युनिट 3ने या प्रकरणावर नव्याने लक्ष केंद्रित केलं. 5 महिन्यांच्या अथक प्रयत्नानंतर तांत्रिक विश्लेषण, बातमीदारांची मदत आणि सखोल चौकशी यामार्फत पोलिसांनी अखेर हारून अली सय्यदचा ठाव ठिकाणा शोधला. तलासरी येथे तो लपून राहत होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. तपासादरम्यान त्याने कबूल केलं, त्यावेळी मी रिक्षा चालवत होतो. मोहरम अली यांच्याशी किरकोळ भांडण झालं. रागाच्या भरात चाकू काढला आणि आयुष्यभराची चूक केली. आज 24 वर्षानंतर त्या थंड पडलेल्या केसला न्याय मिळालाय. मुख्य फरार आरोपी अखेर गजाआड गेलाय. ही कामगिरी शक्य झाली गुन्हे शाखे युनिट 3च्या अचूक नियोजनामुळे. या कारवाईचं नेतृत्व केलंय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अविनाश अंबुरे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त मदन बल्लाळ यांनी. तर प्रत्यक्ष अंमलबजावणीत पोलीस निरीक्षक शाहूराज जनवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे आणि त्यांचे सहकारी मुकेश तटकरे, रमेश आलदर, सागर बारवकर, प्रशांत पाटील, अमोल कोरे, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, सुमित जाधव, राकेश पवार, अतिश पवार, तुषार दळवी, मनोहर तारडे, मसो प्रवीण वानखेडे, सागर सोनवणे आणि लखनौ STFचे निरीक्षक दिलीप तिवारी यांचा मोलाचा सहभाग होता. 24 वर्षांपूर्वीचा न्याय आज उशिरा का होईना मिळालाय. पण प्रश्न राहतो, अशा गुन्हेगारांनी इतकी वर्ष मोकाट राहण्यामागचं नेमकं कारण काय? The police news bureau, Virar.